नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव संदेश आनंदराव जाधव, मुक्काम पोस्ट आसद, ता.कडेगाव, जिल्हा सांगली. हे माझं दीड एकर आडसाल ऊसाचं क्षेत्र आहे. ह्या ऊसामध्ये मी आंतरपीक म्हणून भुईमुगाची निवड केलेली होती. ह्या ऊसामध्ये आंतरपीक भुईमुग असल्यामुळे मी भुईमुग करताना बेडवर एकसरी एक फुटावर दोन डोळा दोन बी या पद्धतीनं सेंटर धरून बेडच्या टिबकची लॅटरल हातरली. टिबकची लॅटरल हातरून भुईमुग लागण केल्यानंतर त्याला ड्रिपनं पाणी देऊन भुईमुग ड्रिपने पाणी दिल्यामुळे ऊसाला काही जास्त फटका बसलेला नाही आणि जास्त अति पाणी जूनमध्ये लागण केल्यामुळे जास्त पाणी पाजायचा काही प्रश्नच आला नाही. तरीसुद्धा या आंतरपिकाचं मी योग्य नियोजन करून रासायनिक लागवड स्प्रे घेऊन ऊसाला कसा जास्तीत जास्त त्याचा फटका बसणार नाही याची दक्षता घेऊन भुईमुगाचं नियोजन केल्यामुळे मला या ऊसातून भुईमुगातून एकरी चाळीस पोती म्हणजे साधारणतः बारा तेरा क्विंटल वाळल्या शेंगाचं उत्पन्न मिळालं. त्यातून मला एकरी पंच्याहत्तर हजार नेट प्रॉफिट मिळालं. त्यामुळे माझा सर्व ऊसाचा खर्च ह्या आंतरपिकातून निघून गेला. परंतु आणि त्या भुईमुगाचे जे वेल आहेत त्या वेलाचं आम्ही पुन्हा बाळबांधणी करताना ते पूर्ण वेल मुजवून घेतल्यामुळे
विदर्भ ॲग्रो सोल्युशन्स वर्धा सादर करीत आहे एक दमदार नगदी पीक, एकरी लाखोंच्या उत्पन्नाचा हमखास भरोसा. स्वप्नपूर्ती लसूण लागवड रब्बी दोन हजार वीस. आत्ताच संपर्क करा सत्तर आठशे पस्तीस शून्य एकोणीस पंच्याण्णव.
त्याचं उ ऊसासाठी एक उत्कृष्ट प्रकारचे खत तयार केले म्हणजे झाले. त्यामुळे ऊसाला पण आम्हाला फायदा बसला आणि सुरुवातीला आम्ही नियोजनबद्ध फुटवा काढल्यामुळे ऊसाला जास्त त्याचा फटका बसला नाही. परंतु काही शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये मी आंतरपिकात बऱ्याच ठिकाणी पाहिलं की आंतरपीक असल्यामुळे फुटवा झालेला नाही आणि शेतकऱ्यांचा तोटा झालेला आहे. त्यामुळे पण योग्य नियोजन केलं तर फुटवा मेंटेन केला तर शेतकऱ्यांना निश्चितच आंतरपिकातून फायदा होतो आणि सर्व शेतकऱ्यांनी आंतरपीक करावं. हलकी जमीन असल्यामुळं आम्हाला आम्ही भुईमुगाची निवड केली.